मला दिवा लावलं, नारळ तिथं ठेवलं तर
कशी करते?
हा.
पाया पाडा, दर्शन घ्या, तुमच्या मनात काय आहे ते बोला.
हा.
तुमचं सोय लय चांगलं होईल.
तेच की.
तुम्हाला लोक लय मदत करते.
सुटे अय अय, खुशीचा काय आज काय भानगड आहे एवढी खुश?
कुठं लावलंय?
खरं सांग, खरं सांग, कसं वाटतंय?
थांबा जरा गच्च बरं. आणि त्यांचं हे काय?
लय भारी वाटते, लय भारी वाटते, खूप छान वाटते.
हा, मोठ्या आवाजात. म्हणजे आज खुशीचा दिवस म्हणजे चॅनल आज झालेला आहे आमचा. काय झालंय?
मोनाटाईज.
मोनेटाइज झालेला आहे.
आणि 5000 प्लस आपलं सबस्क्रायबर वाढल्यात बघा तुमच्या आशीर्वादाने.
प्रेम कंटिन्यू तुमचं राहू द्या, कंटिन्यू.
कसं आहे काय कृपा असं, सॉरी,
हा, कृपा नसते म्हणजे असं प्रेम आशीर्वाद कंटिन्यू राहू द्या.
विमान आलं,
कुठे इमन कुठं काय ना. बरं चला, ए चला देवाला पूजा,
क्रॅश झालेलं विमान आलं.
चल देवाला नारळ फोडा, चल चल चल.
नारळ कर, नारळ फोड. चला मम्मी, चल चला मामी आजोबा सगळे चला. अय चिली पार्टी आत बसा. तर हे आहे आमचं लक्ष्मी आईचं मंदिर. हे आहे मरी लक्ष्मी आईचं मंदिर. तर इथून सुरुवात झाली आणि इथूनच आपल्याला चांगले बरबाड भेटले. असं देवीचा आशीर्वाद राहू द्या.
सगळ्याच चांगलं केलंय तिने. हा, सगळ्याच चांगलं केले, तिच्यापाशी काय वाईट नाही, तिच्यापाशी चांगलंच आहे सगळं.
मग काय,
हा, आता तो मंगळवारी आला आणि देवीला नारळ फोडून गेला.
हां, मग काय,
काय देवाला म्हणला तो की माझ्या मनात
आज शुक्रवार
किती आहे का नाही?
तिचं बघा महत्व तुम्ही किती किती दिवस झाला आज?
4 दिवस
हे काय दुधाची बाटली.
दूध येते, दूध धारा काढल्या.
येणार आहे का तुम्ही थोडं दूध प्यायचं काय दूध?
मग काय, मग दूध लय आवडतं.
तिला विचार की तुम्ही देवाला आल्याला किती दिवस झालं?
चारच. त्यांना अनुभव आहे आणि मला पण आलाय बघा खरंच.
करते हा हा, किती अनुभव आहे
जाते दूध चांगलं भरलंय. हा. किती
लयच लयच ध्यान जाते वाटतं तिकडं,
नाही जाताना घ्यायचंय का, त्यामुळे दुसरं काय नाही.
लयच ध्यान जाते तिकडं.
लक्ष्मीचं चांग भले, बरे लक्ष्मीचं चांग भले, चांग भले.
चांगलं भरलंय, चांगलं भरलंय. आमची बबली, आमची राधी हाच बरं.
हा हा, आणि ते तिकडे बसले ते बी पोरगी दाव की अरे, ते बी
हे हाय हाय पुरकी हाय
मी नाही बाई.
आमचीच पोरगी आहे अरे.
हाय हाय मागची ना
मग आ मागची नाही का मोरची
ही का? हा
सगळ्यात पुढचे
पोरगी आहे, ती म्हैस आहे गेला का? आ ती म्हैस आहे, ही पोरगी गेला का?
काय बरं चल ना, फोडू का इथंच?
हा फोडा तिथं.
ए बिनकुळे काय करते इथं?
अगं पाणी तांबे बिंबे तर घे.
एटावर फोडू नका सागर. हे दगड घ्यायचं की.
दगड दे की मला.
हा ते घ्या. मी आणते तांदूळ.
बोल, दगड द्या,
धर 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 दम धर धर हे दगड आणि बोल तुला काय बोलायचं ते देवाला आणि फोडणार.
दगड द्या. मग काय, कुठे गेली ते?
हा हाय की सुटा इकडे यायचं बरं येऊन.
काय तुम्हाला माहित नाही का?
हा देव मानून घेतो र, तरी पण लेकरा बाळातली हाय ती.
मला माहिती आहे का? हा दे इकडे. नारळ पाणी का ह्याच्यावर पाणी?
नारळावर टाक थोडं थोडं लावती ना फोडणार.
नारळ टाका की थोडं.
बर
हा
आधी एकच घेतो.
एक एक फोड आधी आणि मग तुला काय म्हणायचंय तिला. त्या दिवशी फोडला पावला, आज आज आई मातू सरी हे बघ. आज असंच वाढू दे.
काय फोडू का?
हा फोडा. आमरा लक्ष्मीचं चांगले मरे जरी
चांग भले. चांग भले. हे बी तसंच झाला बघ.
चांगले. हा
हे पण तसंच पावलं.
पावला पुन्हा फुटलाय.
हा.
हा ठेवू आता दुसरा फोड. बरे लक्ष्मी आईचं चांगले.
चांग भले. वा.
बरे लक्ष्मी आईचं चांगले.
चांगलं. पहिला नारळ.
मग का
जरा
पापा सगळे.
पाय पडा. जरा लावते हळदी कुंकू तुम्हाला.
हम्म.
दे की नारळ सगळ्याला.
खडी साखर आणली का?
आणायची की डब्यातली आपली अगं साखर आहे की डब्यात?
हा खरं सगळं राजू आण.
हा. धरा जरा.
कुठे?
अगं, डब्यातली साखर आणा की अगं.
हम्म.
हम्म? हम्म?
अच्छा करतो त्या डब्यातली.
थोडी साखर आण.
धर.
झालं कोण कोण.
घरात करलं कोण ते पिपाने हाणत्यात.
त्यांना पाऊस पडला म्हणून ठेवलंय घरात, ते लागले की वरडायला. हा धरा.
पाय पडला का तुम्ही?
मग काय पाया पडलो, नारळ फोडला.
हम्म.
तेच की.
आता हळदी कुंकू लावायचं काम चालू आहे.
हा. हम्म.
धर धर तुला.
साखर जातो.
त्याला हातावर दे.
तुला लावते की तू राहिला की धर.
साखर धर, साखर.
हा
काय हे दे की.
नारळ.
नारळ हा धर.
मगाशी म्हणलं खाल्लंय ना, असं मागता.
जय लक्ष्मी आई, सगळं यश येऊ दे, काम होऊ दे.
आताच मस्तपैकी देवपूजा वगैरे झाली, नारळ वगैरे फोडला आहे का नाही.
<laughs>
हा, हिला थोडी अडचण असल्यामुळे ही काय आली नाही जवळ. नेक्स्ट टाइम पुढच्या टायमाला आलं होय मामा आलं. ए चिक्या मामा इतकी तसं काय बघतोय?
चिक्या का बस. चिक्याला का मालक आहे की मालकालाच भोगतोय कुत्ता तर.
आलो किराणा घेऊन, दुकानचं घेऊन आला.
अयो, नुसतं तेलच आणलंय बघा 2-4 पिशव्या.
मग काय लागतात हा. तो बी तसं सांगते हे आणाय ते आणाय सांगत नाही.
काय सुद्धा सांगितलं नाही अजून, फक्त मिरची पावडर सांगितली आणि एकदा, बाकी काहीच नाही सांगितलं.
होय, दुसरी भाज्या करायला सांगितलं दिसायला. आजीचं चहा प्यायचं चालू आहे का? तर अशा पद्धतीने आमचं इकडं यायचं असं म्हणजे अचानक ठरलं, चला म्हणलं तर आपण देवीला जाऊया, नारळ मस्तपैकी फोडूया.
अचानकच
नारळ वगैरे फोडल्यानंतर पूजा फिजा केली आणि साखर फिकर दिली सगळ्यांना, आहे की नाही.
मस्त वाटलं.
मस्त वाटलं, भारी वाटलं, प्रसन्न भारी वाटलं.
येताना माहिती होतं पाऊस येणार आहे पुढे, आपल्याला पाऊस लागणार, तरी पण आम्ही आलो.
आम्हाला पाऊस निघल्यापासून 2-3 ठिकाणी लागला. एक पांगरेपासून एक इथं आल्यापासून जवळ आल्यावर लागला पाऊस, पण इतका मोठा लय जोरदार पाऊस आहे की नाही.
जवळ आलो. हा, पांघऱ्यात जास्त झाला आणि इथं आल्यावर पण अं?
जाम हा.
खाल्ली. आले आले जांभळ खाली मामा गेल्या
पाऊस लागला, पाऊस आलाय, पाऊस उघडला की तसं सांगत आलो, सांगत आलो की आल्या आल्या पहिलं आम्ही सकाळ आल्या आल्या म्हणजे की हिने म्हणलं मला जांभळं खायची आहेत.
हा, गेल्या वेळेस आलती तेव्हा नाही जांभळ खाल्ली, मग आल्या आल्या म्हणलं मामा जांभळ द्या.
हा.
मामाने जांभळ काढली, सगळ्यांनी खाल्ली.
जांभळं सगळी पिकले तर आणि काय आता पावसाने काय खराब झाल्यात आहे का नाही. आमचं आजोबाच काय चाललंय, आजोबाच चाललंय इथं कोटीचं काम. आत कोण आहे? बच्ची फॅमिली. हो, चहा वाली हो चहा.
माती दाखवू नका.
<laughs> का हो?
डॉक्टरने सांगितलं चहा पिऊ नको.
डॉक्टरने सांगितलं नाही का तुम्ही प्यायला सांगितलं नाही? अगं चहा पिती हो.
कशी चहा पिते ओके जिजेवाली ही आपल्या घरी आली काय म्हणते माहितीये का?
तर का हा. हा.
आत्या तुमचं छोटं पातेलं कुठं आहे व? आणि मग म्हणलं का नाही, हो घेतोय. मग मी ठेवू का हो गॅसवर? आणि कसं ठेवायचंय मग चहा प्यायला.
होय.
हाय का नाही?
चहाची लय आवड आहे. मामा आपल्या गावात गेलतो आहे ना. काय म्हणते बाहेर? अहो
गेलं राधेचं.
काय म्हणते होय?
पाऊस उघडला, पाऊस उघडला.
पाऊस उघडला मग जायचं का?
7:30 वाजले, 7:30, 7:30.
किती वाजले? 7:30 वाजले. वाजू दे काय त्याला.
आता जावा सकाळ.
सकाळी.
सकाळी जावा.
बरं चालतंय बघू.
सकाळी जावा आता. पाऊस अजून वाटाणे अजून भिजवून तुम्हाला पाऊस.
मामी जेवाय काय बनवलं बघितलं का? नाही बघू सकाळी जाईल. मामी बघितलं का?
नाही, जावा सकाळ, सकाळी जावा आता.
बघू की चला.
काय बनवलं विचार बरं.
काय तरी करू बनवू.
तेच की.
सकाळी जावा आता.
हां. अहो काय बनवलं जेवाय?
बनवायचे.
काय बनवायचंय? बनवायचं नाही.
बटाटवड.
हा बटाटे वडा.
बटाटवड. हा.
बटाटे
वडापाव चपाती.
वडापाव चपाती. राधे काय बनवते? काय बनवते?
राधेची बघते मोबाईल लावलेत म्हशीचा बघते लावले.
चला अशा गप्पा टप्पा चालूच राहणार आहे. तर हे आपल्या देवी लक्ष्मी आईचं चांग भलं. चला व्हिडिओला करतो इथंच. Bye bye.